नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांना 3 हेक्टरपर्यंत लाभ, 733 कोटी रुपये अतिवृष्टी नुकसान भरपाई जाहीर. महाराष्ट्र शासनाचा आता 28 फेब्रुवारी 2025 रोजी जुलै ते ऑक्टोबर सन 2024 माहे सप्टेंबर व ऑक्टोबर या कालावधीत विविध जिल्ह्यात अतिवृष्टी, पूर यामुळे झालेल्या शेती पिकाच्या नुकसानापोटी बाधितांना मदत देण्याबाबतचा महाराष्ट्र शासनाचा महत्त्वपूर्ण GR आलेला आहे.
यात तुम्हाला महाराष्ट्र राज्यातील 22
जिल्ह्याची नावे पुढे सांगणार आहे, त्यात तुमचा जिल्हा तर नाही ना? तर कमेंट बॉक्समध्ये सांगा.
तर राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून विहित दराने मदत देण्यात येते. तसेच राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या इतर मान्य बाबींकरता देखील विहित दराने मदत देण्यात येते. शासन निर्णय महसूल व वन विभाग या ठिकाणी राज्य आपत्ती प्रतिसाद निधीचे निकष व दर विहित करण्यात आले आहे. केंद्र शासनाचे विहित केलेल्या 12 नैसर्गिक आपत्ती व्यतिरिक्त राज्य शासनाने अनव्य अवेळी पाऊस, अतिवृष्टी, वीज कोसळणे, समुद्राचे उधाण व आकस्मिक आग या स्थानिक आपत्तीमध्ये बाधित होणाऱ्या नागरिकांना मदत देण्याचे धोरण निश्चित केले आहे. आता शासन निर्णयान्वये सततचा पाऊस ही नैसर्गिक आपत्ती घोषित करण्यात आली आहे. शासन निर्णयान्वये 2023मधील अवेळी पाऊस व गारपीट यामुळे झालेल्या व त्यापुढील कालावधीसाठी अवेळी पाऊस व गारपीट व इतर नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या शेती पिकाच्या नुकसानाकरता सुधारित दराने म्हणजे 2 ऐवजी 3 हेक्टरपर्यंत मदत अनुदेय करण्यात आलेली आहे. पुढे आपण शासन निर्णय पाहूया आणि त्याच्यानंतर महाराष्ट्र राज्यातील 27 जिल्ह्याची नावे पाहूया. तर जुलै ते ऑक्टोबर सन 2024 मुख्यतः माहे सप्टेंबर व ऑक्टोबर 2024 या कालावधीत अतिवृष्टी, पूर यामुळे झालेल्या शेतीपिकाच्या नुकसानासाठी विभागीय आयुक्त यांच्याकडून निधी मागणीचे प्रस्ताव शासनास प्राप्त झाले आहे. त्या अनुषंगाने खालीलप्रमाणे निर्णय घेण्यात आलेला आहे. शासन निर्णय असा आहे की जुलै ते ऑक्टोबर सन 2024 मुख्यतः माहे सप्टेंबर व ऑक्टोबर 2024 या कालावधीत राज्यात विविध जिल्ह्यात अतिवृष्टी, पूर यामुळे झालेल्या शेती पिकाच्या नुकसानासाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरता शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार एकूण या ठिकाणी अक्षरी 733,45,84,000 इतका निधी वितरित करण्यास शासनानं मंजुरी दिलेली आहे. तब्बल 733 कोटी रुपये आता विविध जिल्ह्यातील राज्यातील शेतकऱ्यांना या ठिकाणी दिले जाणार आहे. पुढे आता आपण जिल्ह्याची नावे पाहूया, किती रक्कम त्या त्या जिल्ह्याला देण्यात आलेली आहे आणि तिथून शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग होणार आहे.
तर शेतकरी बांधवांनो, यात तुम्हाला 22 जिल्ह्याची नावे
या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. जुलै ते ऑक्टोबर सन 2024मध्ये शेती पिकाच्या झालेल्या नुकसानाकरता वितरित करावयाच्या निधीचा लेखाशीर्ष तपशील पाहूया. याच्यामध्ये जिल्हा, प्रस्तावाचा दिनांक, बाधित क्षेत्र हेक्टर, बाधित शेतकऱ्यांची संख्या आणि निधी त्या जिल्ह्याला किती मिळणार आहे ते सुद्धा पाहायला मिळणार आहे. तर या ठिकाणी कोकण विभाग आहे, त्याच्यामध्ये आहे ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, त्याच्यानंतर अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा आणि वाशिम, कोकण आणि अमरावती भाग आहे. त्याच्यानंतर आपण पुणे पाहूया. 11 नंबर सातारा, सांगली, पुणे, एकूण विभागीय आयुक्त पुणे, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहमदनगर, नाशिक, धुळे आणि नंदुरबार. या ठिकाणी आपण स्क्रीनवरती पाहू शकता बाधित क्षेत्र किती झालेलं आहे आणि किती रक्कम शेतकऱ्यांना मिळणार आहे याची सुद्धा संपूर्ण माहिती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे. पुढे आणखीन सविस्तर पाहूया. त्याच्यानंतर या ठिकाणी स्क्रीनवर आपण पाहू शकता जळगाव आहे, अहमदनगर आहे, हा एकूण विभागीय आयुक्त नाशिक आहे. याच्यामध्ये वर्धा आहे, नागपूर, पुन्हा नागपूर, गडचिरोली अशा प्रकारे ही 27 जिल्ह्याची या ठिकाणी यादी होती. या ठिकाणी 733 कोटी रुपये मंजूर करण्यात आलेले आहे. आता शेतकऱ्यांना हेक्टरी 3 हेक्टरच्या मर्यादेमध्ये ही अतिवृष्टी मदत दिली जाणार आहे. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी ही एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.